राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. बुलढाण्यातील सर्व तालुक्यांचा नैसर्गिक आपत्ती मदतीत समावेश, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. याच पार्श्वभूमीवर केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली. शेतकऱ्यांना अधिक लाभ मिळावा यासाठी मदतीच्या अटी शिथिल करण्यात आल्या असून नुकसान भरपाईसाठी पात्र असलेले क्षेत्र पूर्वीच्या दोन हेक्टरवरून तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आले आहे. राज्य सरकारनेही यासाठी भरीव मदत जाहीर केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात तेरा जून ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळेच सर्व तालुक्यांना नैसर्गिक आपत्तीग्रस्त म्हणून जाहीर करण्यात येण्याची अपेक्षा होती. मात्र तांत्रिक कारणांमुळे तेरा पैकी चार तालुके या यादीतून वगळले गेले होते. ही बाब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर बुलढाण्यातील सर्व तेरा तालुक्यांचा समावेश नैसर्गिक आपत्तीग्रस्त यादीत करण्यात आला आहे, अशी माहिती जाधव यांनी दिली आहे. या निर्णयामुळे आता संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमधील मदतीचा लाभ मिळणार आहे. याबद्दल त्यांनी जनतेच्या वतीने राज्य सरकारचे आभार मानले. Bureau report, India news one Marathi.
Maharashtra सरकारच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, अनेक घरांची पडझड झाली, अनेक जनावरंसुद्धा त्याच्यामध्ये वाहून गेली आणि त्यामुळं संपूर्ण जिल्हा हा मदतीसाठी पात्र व्हावा, त्या सर्व निकष मदतीचे आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लागू व्हावे म्हणून अगदी आम्ही सर्व आपले महायुतीचे काही आमदार असतील, मी स्वतः खासदार म्हणून असेल, अनेक शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही गेलो, शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली आणि तशा प्रकारचे पंचनामे करण्याचे सक्त निर्देश प्रशासनाला आम्ही दिलेत. पंचनामेसुद्धा करून घेतलेत. गाव पातळीवर त्याचं वाचन करावं, गावातील कार्यकर्त्यांनी ते पंचनामे व्यवस्थित झालेत की नाही याची खात्री करून घ्यावी, अशा प्रकारच्या माहित्यासुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी दिल्यात आणि त्यामुळं आपले सर्व पंचानाम पंचनामे आणि नुकसान, खरडून गेलेल्या जमिनी, मृत जनावरे, पडझड झालेली घरं यांचा सगळा अहवाल तयार करत असताना राज्य सरकारकडे सुद्धा तो पाठवला. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं नऊ तारखेला राज्य सरकारचा नुकसानग्रस्तामध्ये असणाऱ्या तालुक्यांचा एक जी आर निघाला, मदतीचा जी आर निघाला. त्या जी आरमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं बुलढाणा जिल्ह्यातले जवळपास चार तालुके हे त्याच्यामध्ये आले नव्हते. त्यामध्ये विशेष म्हणजे लोणार, मेहकर, जळगाव जामोद आणि संग्रामपूर पण ताबडतोब हे आल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आलेत. काही विरोधकांनी उतावीळपणा करत आम्हाला ट्रोल करायलासुद्धा सुरुवात केली, परंतु मी मुंबईमध्येच होतो. त्या दिवशी मी आमचे जळगाव जामोद मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संजूभाऊ कुटे असतील, मेहकरचे आम माजी आमदार संजयजी रायमुलकर असतील, यांच्याशी संपर्क केला. शेतकऱ्यांचे सतत फोन येत होते. ताबडतोब मी आपले जिल्हाधिकारी किरण पाटील साहेबांशी बोललो, जिल्हा कृषी अधीक्षक ढगे साहेबांकडून बोललो. त्यांच्याकडून आपल्या जिल्ह्याचे जे काही पंचनामे आणि नुकसानग्रस्त तालुक्याची माहिती शासनाला पाठवली होती ती सर्व माहिती मुंबईला ऑनलाईन बोलावून घेतली आणि ताबडतोब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, तिथले आपले मदत आणि पुनर्वसन मन मन मंत्री मकरंद आबा जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अस आहेत ते असतील, किंवा कृषीचे जे सेक्रेटरी आहेत या सगळ्यांशी मी ताबडतोब संपर्क केला. त्यांना या गोष्टी लक्षात आणून दिल्यात की या बुलढाणा जिल्ह्यातले आमचे हे चार तालुके अतिशय पाऊस झालेला असतानासुद्धा शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे, पण या नऊ तारखेच्या जी आरमध्ये त्यांची नावं न आल्यामुळं जिल्ह्यातील या चार तालुक्यातल्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. ताबडतोब आपण हे पंचनामे पुन्हा एकदा आलेले जे अहवाल आहेत जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडून ते पडताळून तुम्ही पहा. त्यांना मी त्यांच्या कॉपीजसुद्धा पाठवल्यात आणि त्यांनीसुद्धा मान्य केलं की हे तांत्रिक चुकीमुळं हे चार तालुके आलेले नाहीत. आणि लगेच दुसऱ्याच दिवशी दहा तारखेला एक नवीन जी आर निघाला आणि त्यामध्ये लोणार, मेहकर, जळगाव, संग्रामपूर या चारही तालुक्याचा समावेश करत जिल्ह्यातील तेराही तालुक्याला तालु.